नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत नागपूर खंडपीठ चालक या भरतीबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर नागपूर खंडपीठ चालक या पदासाठी एकूण दोन याद्या या ठिकाणी जाहीर करण्यात आलेल्या होत्या. तर दोन्ही याद्यामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्याचे नाव आलेले होते त्यांना आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पाठवायचे होते. तर आता तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्यानंतर जे विद्यार्थी लेखीसाठी पात्र झालेले आहे त्याची यादी लावण्यात आलेली आहे. तसेच तुमची लेखी केव्हा होणार आहे हा पण दिनांक जाहीर केलेला आहे आणि जे विद्यार्थी रिजेक्ट केलेले आहे ते कोणत्या कारणानं केलेले आहे हे पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. ते संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर अगोदर आपण यादी चेक करू की कोणत्या विद्यार्थ्याची या ठिकाणी निवड झालेली आहे तर लेखीसाठी. बघा मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूर वाहन चालक पदाकरिता निवड प्रक्रिया दोन हजार चोवीस. ठीक आहे, तर बघा, खालील यादीत नावे नमूद असलेल्या ऐंशी अल्पसूचित पात्र उमेदवारांना असे सूचित करण्यात येते की तर ऐंशी विद्यार्थी या ठिकाणी निवडलेले आहे चालणी परीक्षेसाठी. तर वाहन चालक या पदाकरिता चालणी किंवा लेखी परीक्षा दिनांक आठ सप्टेंबर, लक्षात ठेवायचं, आठ सप्टेंबर रविवारी सकाळी अकरा वाजता निश्चित करण्यात आली आहे. तर तुमची एक्झाम मित्रांनो आठ सप्टेंबरला होणार आहे सकाळी अकरा वाजतापासून. आणि पत्ता या ठिकाणी दिलेला आहे, उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ परिसर, सिव्हिल लाईन नागपूर द्वारा गेट नंबर एक मधून प्रवेश करून स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर या ठिकाणी तुमची परीक्षा होणार आहे आठ सप्टेंबरला सकाळी अकरा वाजतापासून. बघा, याचे जे प्रवेशपत्र आहे हे तुम्हाला पोस्टाने पाठवण्यात आलेले आहे, स्पीड पोस्टने आणि ईमेलद्वारे पण पाठवण्यात आलेले आहे. तुम्ही हे चेक करून घ्यायचं. तर प्रवेशपत्रासोबत तुम्हाला घेऊन जावं लागेल. बाकीच्या पुराव्यासाठी तुम्हाला स्वतःचे आधार कार्ड घेऊन जावं लागेल ओरिजिनल, किंवा निवडणूक आयोगाचे ओळखपत्र ओरिजिनल, किंवा पॅन कार्ड किंवा वाहन चालवण्याचा परवाना, या पाचपैकी कुठलाही एक ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जाणे गरजेचं राहणार. आधार कार्ड सर्वांजवळ असते तर आधार कार्ड सोबत घेऊन जायचं. तर लक्षात ठेवायचं, आधार कार्डवरचं तुमचं नाव आणि प्रवेशपत्रावरचं तुमचं नाव हे सारखं असलं पाहिजे. ज्या महिलाचं लग्न झालेलं आहे त्यांनी आपलं मॅरेज सर्टिफिकेट सोबत घेऊन जायचं. जर तुमच्या नावामध्ये बदल असेल तर मॅरेज सर्टिफिकेट तुमचं सोबत घेऊन जायचं. तर लक्षात ठेवा, आठ सप्टेंबर सकाळी अकरा वाजता तुमची परीक्षा होणार आहे या पत्त्यावर. आणि या ठिकाणी ही लिस्ट दिलेली आहे जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत. ठीक आहे, या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन I D number दिलेला आहे, तुमचं पहिलं नाव, मधातलं नाव, तुमचं आडनाव आणि तुमचा जिल्हा. ठीक आहे मित्रांनो, तर संपूर्ण लिस्ट व्यवस्थित आहे चेक करून घ्यायची. टोटल ऐंशी विद्यार्थी या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे चालणी परीक्षेसाठी. तर बघा मित्रांनो, हे आणि लिस्ट लावलेली आहे जे विद्यार्थी रिजेक्ट केलेले आहेत. ठीक आहे, तुम्ही हे चेक करू शकता. या ठिकाणी कारण पण सांगितलेलं आहे का तुमचा अर्ज या ठिकाणी रिजेक्ट केलेला आहे. तर ठीक आहे, तर संपूर्ण यादी पण तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. जर तुमचं नाव निवड यादीमध्ये नसेल तर या लिस्टमध्ये तुमचं नाव असेल हे चेक करून घ्यायचं. हे लिस्ट फक्त त्या विद्यार्थ्याचे ज्यांनी आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पाठवलेले आहे. तर ठीक आहे, संपूर्ण यादी व्यवस्थित चेक करून घ्यायची. लक्षात ठेवायचं, आठ सप्टेंबरला तुमची परीक्षा होणार आहे. वेळेवर तुम्ही हजर राहायचं. पत्ता आपण पाहिला, त्या पत्त्यावर तुम्हाला हजर राहावं लागेल. विद्यार्थ्याचे अर्ज रिजेक्ट केलेले आहे, ते का रिजेक्ट केलेले आहे हे पण या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. जर तुम्हाला दोन्ही पी डी एफ लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.